श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे मराठी Adhyatmik Shivpuran वास्तू टिप्स या चॅनलवरती. देवादिदेव महादेवाच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. आज आपण पशुपति व्रत हे कसे करायचे, त्याचे नियम कसे पाळायचे या विषयावर बोलणार आहोत. पशुप्रत व पशुपति व्रत हे करताना प्रत्येक गोष्टीचे काळजीपूर्वक नियम नियम पाळले पाहिजेत. हे व्रत मनापासून केल्याने आपल्याला नक्कीच फळ मिळते. हा मराठी व्हिडिओ यो पूर्ण पाहिला तर तुम्हाला योग्य माहिती तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम असे लिहायचे आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. मैत्रिणींनो, पशुपति व्रत अतिशय भक्तिभावाने करताना दिसतात. सुरुवातीला आपण पशुपति व्रताचा अगदी थोडक्यात महत्त्व जाणून घेऊया, जेणेकरून प्रत्येकाला कळेल की या व्रताला एवढे महत्त्व का आहे. शिवपुराण आणि रुद्रपुराणात पशुपतिनाथांची कथा आणि पशुपति व्रताचे महत्त्व अतिशय व्यवस्थित पद्धतीने सांगण्यात आलेले आहे. मान्यतेनुसार जो भक्त पशुपतिनाथाचे व्रत करताना भक्तिभावाने त्याची व्रत कथा सुद्धा ऐकतो, त्याची सर्व पाप नष्ट होतात आणि त्याला अपार सुख सुद्धा प्राप्त होते. पौराणिक कथेनुसार एक काळ असा होता की त्यावेळेस भगवान शिवशंकरांनी जंकराचे रूप घेतले होते आणि ते निद्र ध्यान व्यवस्थे ध्यानावस्थेत होते, मग्न होते. त्यावेळी राक्षसांनी तिन्ही लोकांमध्ये हा सर्व देवतांनी महादेवांच्या मदतीचे सामान घालण्यास ठरवलं आणि ते महादेवाकडे गेले गेले सुद्धा. सर्व देवी देवतांना आपल्या दिशेने येत असल्याचं महादेवांनी बघितलं, त्यांच्या ते लक्षात आलं आणि त्याचवेळी त्यांनी नदीत उडी मारली. हे पाहून सर्व देवी देवतांनी भगवान शिवशंकरांना प्रकट होण्याची प्रार्थना केली. या प्रार्थनेने प्रसन्न होऊन भगवान शंकर चतुर्मुख लिंगाच्या रूपात प्रकट झाले आणि या चतुर्मुख लिंगांना पशुपतिनाथ असं म्हटलं जातं. तेव्हापासून पशुपतिनाथाची पूजा आणि उपासा उपासनाची पूजा सुरुवात झाली. या व्रताच्या प्रभावाने व्यक्तीच्या जीवनातील सर्व संकट दूर होतातच. पशुपति व्रत कधी करावं? धार्मिक मान्यतेनुसार महादेवांना समर्पित पशुपति व्रत कोणत्याही महिन्याच्या कोणत्याही पंधरवाड्यामध्ये, म्हणजे शुक्ल पक्ष असो किंवा कृष्ण पक्ष असो, कधीही तुम्ही सुरुवात करू शकता. कोणतीही विशिष्ट महिनासुद्धा तुम्हाला बघायची अजिबात गरज नाही आहे. बाकी तुम्हाला फक्त हेच लक्षात ठेवायचं आहे की हे व्रत आपल्याला सोमवारीच करायचं आहे.
किती व्रत करावीत? पौराणिक कथा असं सांगते, पशुपतीचे व्रत खूप प्रभावी व्रत आहे. तुम्हाला पाच सोमवार हो मनापासून करायचे. ह्या व्रताची प्रथा अशी आहे की फक्त आपल्याला पाचच पशुपती व्रत करायचे आहे. तुम्हाला पाचच सोमवार करायचे आहेत आणि हो पाच सोमवार होण्याच्या आधीच तुम्ही ज्या इच्छेसाठी किंवा ज्या मनोकामनेसाठी हे व्रत ठेव केलेले आहे तर तुमची इच्छासुद्धा पाच सोमवारच्या आधीच पूर्ण होईल. इतके प्रभावशाली हे व्रत हे महत्त्वाचे आणि प्रभावशाली आहे. या व्रताच्या प्रभावामुळे व्यक्तीला सर्व प्रकारच्या दुःखापासून मुक्तता मिळते. त्यानुसार हे व्रत पाच सोमवार पाळायचेच आहे, पण ते कसे करायचे, का का करायचे आणि केव्हा करायचे हे तुम्हाला मी सविस्तर आणि व्यवस्थित सांगणार. जीवनात अशी पुस्तके आहेत, मी जे पुस्तक बघितले आहे म्हण जो मी ग्रंथ वाचलेला आहे त्यामध्ये असे सांगितलेले आहे की समजा तुमचा एखादा सोमवार मासिक धर्म किंवा इतर काही कारणामुळे सुतक वगैरे असेल तर गेला असेल तर तुम्हाला त्या तो सोमवार सोडून दुसरा सोमवार धरायचा आहे आणि जो सुतकात किंवा मासिक पाळीत गेलेला आहे तो सोमवार धरायचा आहे, पण तो पाच सोमवारमध्ये सोमवारमध्ये न धरता तो दुसऱ्या येणाऱ्या सोमवारपासून ते पाच पशुपती व्रत धरायचे. तुम्ही सहा किंवा सात सोमवार केले तरी चालतील, पण महत्त्वाचे म्हणजे आपल्याला सकाळ संध्याकाळ पशुप्र पशुपती व्रताची जी पूजा करून सोमवार करायचे आहे तेच पाच सोमवाराची मान्यता आहे. जे सुतक मासिक पाळीत जातात ते आपल्याला फक्त करायचे आहेत, पण ते मान्य करायचे नाहीत किंवा धरायचे नाही आहेत. पशुपती व्रताचे नेमके नियम काय आहेत की व्रत करताना आपण ते पाळले पाहिजे सुद्धा नियम असे उपाय यात आहेत. म्हणजेच आपण अन्नाचा त्याग त्या दिवशी केलेलाच असतो आणि व्रत म्हणजे ज्या दिवशी देवतांच्यासाठी आपण ही पूजाविधी करतोय तर त्यासाठी नक्की आपण कोणत्या गोष्टी पाळल्या पाहिजेत व त्यांच्या आदल्या दिवशी तुम्ही तुमचे केस धुवू शकता, कारण सोमवारी केस धु धुवू नये असा आपला धार्मिक शास्त्र असतोच, पण शक्यता स्त्रिया सोमवारी ज्या दिवशी व्रत आहे त्या दिवशी केस धुतात. असं काहीही नाही आहे की आदल्या दिवशी धुतलं पाहिजे. त्या दिवशी जर तुमची इच्छा असेल तर धुवू शकता, नसेल तर आदल्या दिवशी जर धार्मिक शास्त्रात लिहिलेलं आहे म्हणून मी सांगते की आदल्या दिवशी केस धुतात. सोमवारी सोमवारच्या दिवशी आपल्याला केस धुवायचे नाही आहेत. पशुपती व्रताच्या दिवशी पूर्णपणे तुम्हाला पवित्रता राखायची आहे. हवं तर तुम्ही जिथे पूजेला जाईल किंवा घरी तुमच्या कुणाला मासिक धर्म असेल तर तुम्ही थोडंसं गोमूत्र वगैरे तुमच्या अंगावर शिंपडून गेलात किंवा गुलाबजल शिंपडून गेलात तरीसुद्धा चालेल. सकाळी आणि सायंकाळी तुम्हाला मंदिरात पाच सोमवारचे व्रत कराय हे व्रत घरी आपल्या शिवलिंगावर न करता महादेवाच्या मंदिरात जाऊनच हे व्रत करायचे आहे.
तुम्हाला हे व्रत करताना आपल्या जवळच्या आसपास जर भरपूर शिवमंदिर असतील तर आपल्याला फक्त पाच सोमवार होस तर एकच मंदिर चूज करायचं आहे. म्हणजे एकच मंदिर आपल्याला त्या मंदिरात जाऊन पूजा करायची आहे आणि शेवटच्या पाचही सोमवारपर्यंत उद्यापनापर्यंत त्याच मंदिरात जाऊन तिथेच आपल्याला सकाळ संध्याकाळ महादेवाच्या शि लिंगावरती पूजा करायची आहे. आपल्याला पशुपती व्रतामध्ये सर्व साहित्याचा किंवा सगळ्या गोष्टीचा एकसारखेपणा ठेवायचा आहे. जसं की तुम्ही जर हे व्रत करत असताना विशेषतः एखाद्या रंगाचे कपडे किंवा विशिष्ट एखाद्या रंगाची साडी नेसली असेल, शक्यतो महादेवाची पूजा, महादेवाचे व्रत जेव्हा आपण करतो तेव्हा जास्तीत जास्त पांढऱ्या रंगाला जास्त महत्त्व आहे. पांढऱ्या रंगाचे कपडे, पांढऱ्या रंगाची फुले असं आपल्याला करायचं आहे. समजा हे व्रत करताना तुमच्याकडे पांढऱ्या रंगाच्या भरपूर साड्या आहेत किंवा पुरुषांनी जर हे व्रत केलेलं असेल तर त्यांच्याकडे पांढऱ्या रंगाचे भरपूर कपडे असतील तर आपल्याला ज्या पहिल्या सोमवारी जो जी एक साडी किंवा एक ड्रेस निवडलेला आहे तो पाचही सोमवार होस तर तोच निवडायचा आहे. की जास्त कपडे आहेत पांढऱ्या रंगाचे, मी हा नाही हा घालू शकतो आठवड्याने सोमवार, असं नाही आहे करायचं. आपल्याला ज्या सोमवारी जो ड्रेस घेतलेला आहे किंवा साडी घेतलेली आहे तोच पाच सोमवारपर्यंत ठेवायचा आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट तुम्ही तुम्हाला सांगते, संध्याकाळच्या किंवा सकाळच्या पूजेला जेव्हा मंदिरात जाता तर तुमचे पूजेचे ताट किंवा कुठलेही साहित्यसुद्धा तुम्हाला तेच ठेवायचे आहे. प्रत्येक सोमवारी फक्त पूजेचे जे आणि साहित्य आहे जे विकत बाहेरून आणणार आहे ते तेवढं बदलायचे आहे, नाहीतर ताट बाकीचे सगळे साहित्य तेच ठेवायचे आहे पाच सोमवार हो. म्हणजेच शिवलिंगाच्या पूजेसाठी जे जे साहित्य लागते ते तुम्हाला नवीन आणावं लागेल. बाकी पूजेचे काही साहित्य असेल, तुमचे ताट असेल किंवा व्रताच्या दिवशी आपण जे काही वस्त्र घालणार असो तर त्यामध्ये आपल्याला एकसारखेपणा ठेवायचा आहे. आणि तुम्ही जेवढे सोमवार मंदिरात जाणार आहात या व्रताच्या पूजेसाठी तर वेळसुद्धा एकच ठेवायचा आहे. म्हणजे तुम्ही सकाळी पहिल्या सोमवारी जितक्या वाजता गेलात म्हणजे आठ वाजता गेलात तर पाचही सोमवारी आठ वाजताच जायचे आहे. तर तेवढीही सोमवार तुम्हाला तेवढाच म्हणजे त्याच वेळेला तितक्याच वाजता जायचे आहे. आणि संध्याकाळच्या पूजेलासुद्धा तितक्याच वाजता म्हणजे ठरवलेल्या वेळेतच जायचे आहे. हे एक पूजेच्या साहित्यात सगळा एकसारखेपणा ठेवला तर तुम्हाला नक्कीच पूर्णपणे तुमच्या इच्छा पूर्ण होतील आणि तुम्हाला पाहिजे तसं फळ मिळेल. हे व्रत करताना व्रताच्या दिवशी दुधाचेही सेवन करायचे नाही. नाही चहा पिताना कोरा चहा प्यायचा आहे, आपल्याला दूध टाकून चहा प्यायचा नाही. फळाहार म्हणजे फक्त फळे खाऊन हा उपाय आपल्याला करायचा आहे. आणि संध्याकाळी सोडताना आपल्याला कुठलाही गोड पदार्थ करायचा आहे आणि तीन भाग करायचे, मंदिरात जाऊन तीन भाग करायचे आहे. तिथे दोन ठेवून आपल्याबरोबर येताना एक भाग आणायचा आहे. आधी तो खायचा आहे, नंतर संपूर्ण जेवण करायचे आहे. असे करत असताना आपल्याला अशा यामध्ये गरोदर स्त्रिया किंवा वयस्कर माणसं किंवा स्त्रियांनी हे व्रत करण्याचे टाळावे. त्यांनी थोडासा विचार करावा की आपल्याला हे व्रत निघेल का, म्हणजेच आपल्याला हे व्रत होईल का, तरच आपण ते करावं. नाहीतर तुमच्या तब्येतीला ते सहन होणार नसेल तर तुम्ही हे व्रत करणे टाळावे, तरीसुद्धा चालेल. भगवान शिवशंकरांना बेलाची पाने आणि एक एकच तांब्या पाणी खूप अवश्य अर्पण करावा. हा त्यांचं आवडतं साहित्य आहे. या एवढ्याशा उपायानेच देवाधिदेव महादेव आपल्याला प्रसन्न हो. बेलाचे पान हे कुठेही फाटलेले तुटलेले नाही आहेत, याची आपण मनापासून काळजी घ्यायची आहे. बराच वेळा आपण विकत पान आणतो तर मग त्या कधी कधी तुटलेले असतात, आपल्याला माहीत नाही आणि बाजारातून आपण ते जे काही फुलं पान घेतो तर साहजिकच ती व्यवस्थित जास्त वेळ राहावीत म्हणून त्याच्यावर पाणीसुद्धा शिंपडलेले असते. मग फूलसुद्धा आपल्याला बहुतेक वेळा जे आहे ते खराब मिळतात किंवा पानसुद्धा तशीच मिळतात तुटलेली वगैरे, तर व्यवस्थित बघून घ्या. आणि खूप जास्तही पाने नेली पाहिजेत असं काही नाही, ए अगदी एकच पान पण नीटनेटके आणि व्यवस्थितच आपल्याला महा देवाधिदेव महादेवाला अर्पण करायचे आहे. पाचही व्रत पूर्ण झाल्यानंतर किंवा सहा, जर हे सगळे व्रत तुमचे पूर्ण झाले आणि नंतर तुम्हाला जर व्रत करायचे असेल तर दहा किंवा पंधरा दिवसाचा गॅप जाऊ द्यायचा आणि नंतर तुम्हाला अजून पाच व्रत करायचे असतील तर पुढच्या पाच सोमवारपासून ते राहिले पुढचे पाच व्रत करायचे आहेत. पाच सोमवारनंतर एक कालावधी दिलेला असतो ग्रंथात, तो आपल्याला पाहून ते उद्यापन करायचे असते. हे व्रत करताना सोमवारी सकाळी लवकर उठून तुमचे जे काही स्नान असेल किंवा इतर काही कामं असतील ते तुम्हाला पूर्ण करून घ्यायची आहेत. आणि ज्यांना पहिल्यांदा हे व्रत करायचं आहे तर त्यांनी पहिल्या सोमवारी व्रता व्रताच्या व्रत करताना संकल्प घ्यायचा आहे आणि नंतरच तुमचे पूजेचे ताट तुम्हाला तयार करायचे आहे. पूजेचे ताट तयार करून तुम्हाला भगवान शिवशंकराच्या मंदिरात जायचे आहे. संपूर्ण शिव संपूर्ण शिवपरिवाराची किंवा मग त्या मंदिरामध्ये नक्की फक्त शिवलिंग आहे, तसंही शिवलिंगावरती शिवा शिवा शिवाचे संपूर्ण परिवार आहे, त्याचा पू पूर्ण परिवाराचा समाविष्ट असल्यामुळे आपल्याला आपल्याला तो सर्वांची पूजा करायची आहे. या व्रतात फक्त शिवलिंगाचीच पूजा केली तरी चालेल. शिवलिंगाची पूजा केली तर बाकीच्या सगळ्या परिवाराची पूजा होते. पूजा झाल्यानंतर भगवान शिवशंकरांना बेलपत्र मिठाई अर्पण करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी किंवा पूजेची साहित्याची सर्व माहिती पाहण्यासाठी तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये टाईप करा श्री शिवाय नमस्तुभ्यम. मी त्याची सर्व पूर्ण माहिती तुम्हाला समजावून सांगेन. कुठले कुठले साहित्य लागते, कसा व्रत करतात, केव्हा करतात हे मी तुम्हाला सर्व सांगेन. श्री शिवाय नमस्तुभ्यम. हर हर महादेव.